आपल्यासोबत बोलण्यासाठी माढ्याचे आमदार अभिजित पाटील सर आहेत. सर, काय सांगाल, आज विधानसभेमध्ये तुम्ही एक मागणी धरून उचलली की दुधामध्ये भेसळ होणार तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात होत आहे, काय सांगाल?
आज माढा मतदारसंघामधील पंढरपूर तालुक्यातील भोसेगाव या ठिकाणी एक जाधव नामक व्यक्ती आहे, ज्यानं 2016, 18, 19, 20 आणि आता 25, 4-4 5-5 वेळा तोच माणूस दूध भेसळ करतोय. मोठ्या प्रमाणात दूध भेसळ होते आणि या दूध भेसळीमुळे दूध हे भेसळीचं पिल्यामुळं लहान मुलांना कॅन्सरसारखे आजार होत आहेत. आमच्या खेडबाळवणीचा एक 8 वर्षाचा मुलगा शिवचैतन्य पवार हा कॅन्सरनं वारला आणि मग ही माणसं नराधम आहेत आणि मग हे 5-5 वेळा तेच सापडतात. त्याला काही अधिकारी सामील आहेत. कुचेकर नामाचा एक अधिकारी आहे जो त्याला साथीदार असतो, त्यांनी त्या 2020च्या कारवाईत देखील असा हस्तक्षेप केला. असेच त्या ठिकाणी अधिकारी त्यामध्ये भाग घेतात आणि कारवाई झाली, त्या प्रामाणिक अधिकाऱ्यांनी कारवाई केली, परंतु हा माणूस फरार झाला आहे आणि फक्त ड्रायव्हर त्या ठिकाणी सापडला आहे, बाकी सगळे मुख्य आरोपी पळून गेलेत. याला इराणवरनं त्या ठिकाणी जे केमिकल आणलं जातं, तर याचे सगळे धागेदोरे तपासून ह्या सगळ्यांना मकोका लावला पाहिजे ही मागणी केली. ही जीवाशी खेळतायत आणि यांना फासावर लटकवलं पाहिजे. कोर्ट देखील याला सातत्यानं जामीन देतं आणि यांना पाठीशी घालतंय.
सर, या संदर्भात तुम्ही कुठे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना काय पत्रव्यवहार करणार आहात का?
आज विधानसभेमध्ये मंत्री महोदय झिरवळ साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी आश्वासन दिलं आहे की यांच्यावरती 4-5 गुन्हे असल्यावर मकोका लावण्याची कारवाई आम्ही तपासून मीटिंग लावतो आणि त्यानुसार त्यांच्यावर कारवाई करतो. जर नाही लागली तर आम्ही त्या ठिकाणी पुढे त्यांच्यावर पत्र देऊन त्यांच्यावर कारवाई होईपर्यंत शांत बसणार नाही.
सर, माढा तालुका असेल तिथे मोठ्या प्रमाणात विजेची समस्या मोठ्या प्रमाणात भासवते तिकडे, काय सांगाल या संदर्भात?
साहेब, आजच्या परिस्थितीला असं झालं आहे की माढा तालुक्यात, माढा मतदारसंघात, पंढरपूर असेल, सगळीकडे लाईट 8 तास त्या ठिकाणी त्रिफेज लाईट देणार आहे सरकार, परंतु 8 तासामध्ये 6-7 वेळा ट्रिप होती आणि लाईटला फ्रिक्वेन्सी बंद आहे. आज जे लाईट निर्मिती केंद्र आहेत ते बंद ठेवल्यामुळं त्या ठिकाणी आजची परिस्थिती लाईटची फार भयानक झाली आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पुढच्या काळात सरकारनं लाईट मोफत दिली पण दुसऱ्या बाजूला मात्र लाईटच देत नाही आणि सरकार शेतकरी फार हैराण झाला आहे. आज शेतकऱ्याला मागेल त्याला सोलार पंप देतो म्हणते, पण जो नवीन घेणार आहे त्याला देतो, जे आहेत ते आत्ता आहेत ते मरायला लागलेत. आज शेतकऱ्याला त्या ठिकाणी लाईटसाठी खूप बिकट अवस्था आहे आणि याच्यासाठी सरकार त्या ठिकाणी कोणती पावलं उचलत नाही. वेळोवेळी त्या ठिकाणी आवाज उठवला आहे विधानसभेत, परंतु त्या ठिकाणी कोणतीही गोष्ट होत नाही.
सरकार कोणतीही पावलं उचलत नाही असं अभिजित पाटलांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन सतीशसह मी पद्मेश पवार, pudhari news, मुंबई.